म्हाळुंगे एमआयडीसी पोलीस स्टेशन पोलीस उपनिरीक्षक यांचा भीषण अपघात, दुर्दैवी झाला मृत्यू. एकीकडे नववर्षाचा उत्साह आणि जल्लोष दिसून येत असतानाच दुसरीकडे पिंपरी चिंचवडमध्ये एका अपघातामुळे हळहळ व्यक्त होत आहे. पिंपरी चिंचवड आयुक्तालय अंतर्गत येत असलेल्या म्हाळुंगे एमआयडीसी पोलीस ठाण्यातील पोलीस उपनिरीक्षकाचा कर्तव्यावरती असतानाच अपघाती मृत्यू झाल्याची माहिती समोर आली. जितेंद्र गिरनार असं त्यांचं नाव असून ते कर्तव्य बजावत असताना झालेल्या भीषण अपघातात त्यांचा मृत्यू झाला आहे. नवीन वर्षाच्या स्वागतावेळी कोणतीही दुर्घटना घडू नये म्हणून पी एस I Girnar हे चाकण एम I D सीमध्ये पेट्रोलिंग करत होते. त्यावेळी महिंद्रा कंपनीच्या समोरून ते कारमधून निघाले असताना समोर एक कंटेनर उजव्या लेनमधून चालला होता. मात्र कंटेनर चालक अचानकपणे डाव्या लेनमध्ये घुसला आणि पी एस I Girnar यांच्या गाडीची कंटेनरला जोराची धडक बसली. या घटनेमध्ये गिरनार यांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. या घटनेने पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयात हळहळ व्यक्त केली जात आहे. या घटनेने गिरनार यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे.